नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. थंबनेलवरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की विठ्ठलनानाचा तेजा हा टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहे. म्हणजे तीन लाख एक रुपयाचं जे मैदान होणार आहे ते मैदान होणार आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस मंगळवारी. ते होणार आहे मित्रांनो वडगाव हवेली येथे. डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी असं ओपनचं भव्य दिव्य या ठिकाणी bailgada मैदान होणार आहे. आणि त्यासाठी मित्रांनो विठ्ठल नानाचे एक नाही दोन गाड्या असणार आहेत, कारण तेजा सुद्धा टॉप पायऱ्यात पळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांचा नाग्या सुद्धा या ठिकाणी येणार आहे. म्हणजे अशा या त्यांच्या दोन गाड्या असण्याची दाट शक्यता आहे, पण तेजा तर पळणारच आहे. आणि बरेच टॉपचे टॉपचे सुद्धा नंदी या ठिकाणी येणार आहेत मित्रांनो. या मैदानाचं जे पारितोषिक आहे आपण ते पाहूया कशा पद्धतीने आहे. तर पहिले तीन लाख आहे, दुसरं दोन लाख आहे, तिसरं दीड लाख आहे, चौथं एक लाख आहे, त्यानंतर पंच पंच्याहत्तर हजार आहे, पन्नास हजार आहे, पस्तीस हजार आहे. अशा पद्धतीने एकूण आठ बक्षीस आहेत मित्रांनो. खूप मोठे मोठे नंदी या ठिकाणी येणार आहेत. तर पाहूया आपण या ठिकाणी कशा पद्धतीचं मैदान आहे आणि कोण कोण त्या ठिकाणी कुठले कुठले नंदी येण्याची अपेक्षा आहे. हे पहा मित्रांनो, हे मैदान भरणार आहे. या ठिकाणी पहिलं बक्षीस तीन लाख, दोन लाख, दीड लाख, एक लाख, पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार असे आठ बक्षीस आहेत डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त. तर आता या मैदानात कुठले कुठले नंदी येणार आहेत ते पाहूया आपण. आणि वडगावचं जे मैदान आहे मित्रांनो, तो विठ्ठल नानासाठी खूप लकी आहे. मित्रांनो, हा आहे आपल्या विठ्ठलनानाचा तेजा. आणि वडगावचं जे मैदान मी तुम्हाला म्हटलं, नाना या ठिकाणी शंभर टक्के गुलालात असतात. तर बघूया आपण या तेजाबरोबर कुणाचा पायरा लागू शकतो. हे पहा मित्रांनो, तेजाबरोबर जर पळाला तर आपल्या घरकिनीचा राजा बाबूशेठ माने यांचा घरकिनीचा राजा, नाहीतर कारुंडेकरांचा चिक्या, या दोन्हीपैकी एक पायरा शंभर टक्के लागेल. किंवा मग बुलढाणा एक्सप्रेस बब्या, फौजी ग्रुपचा बब्या, याच्यापैकी एक टॉपचा पायरा लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. पाहूया आपण पुढील कुठले कुठले नंदी या मैदानाला हजेरी लावतील. हे पहा मित्रांनो, आपला बाक्याडॉन. बाक्याडॉन जर आला तर मित्रांनो, आता घोटचा सर्जा पण बरा झालेला आहे मित्रांनो, तो शंभर टक्के या मैदानात बाक्याडॉन बरोबर पळण्याची खूप दाट शक्यता आहे. बकासूर आणि आपला घोटचा सर्जा. मित्रांनो, हा आहे आपला महिव्या, रुस्तमे हिंद केसरी महिव्या, जो रेठरे धरण मास्तरांचा आहे, कदम मास्तरांचा, तो या मैदानाला हजेरी लावेल. मित्रांनो, हा आहे आपला कॉकटेल उर्फ सुंदर पिंटू शेट मोडक यांचा वडकीचा. आणि हे आहे मित्रांनो सिरसवडीची रायफल. ही जोडी पण खूप फेमस आहे मित्रांनो. तर ही पण या ठिकाणी हजेरी तर लावणार आहे, पण हाही एक पायरा असू शकतो. त्याचबरोबर नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या हा सुद्धा शंभर टक्के या मैदानाच्या तयारीत आहे. हे मित्रांनो, हा आहे आपला आदत राजा.
राजा आणि सम्राट हा घरचा साथ शाकीरभाई पठाण यांचा संभाजीनगरचा हा त्यांचा चिमण्या पण असू शकतो मित्रांनो, कारण दोन गाड्या पळण्याची शक्यता आहे शाकीरभाई यांच्या पण. ही जोडी खूप जबरदस्त आहे. हा पहा आपल्या उरुळी देवाचीचा मिसाळ आणि जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा आणि सोन्या सुद्धा येऊ शकतो मित्रांनो. हा पिस्टनचा पळ सुद्धा खूप जबरदस्त आहे, एकदम देखणा असा बैल आहे, म्हणजे दुसरा महादेवाचा नंदीच दिसतो तो. हाही या ठिकाणी या मैदानाला असणार आहे. आताच तुम्हाला सांगितलं होतं आपला हा घोटचा सर्जा तो ठीक झालेला आहे, तो पळेल आपल्या बकासूर बरोबर. काय मित्रांनो, आपला पंचम हिंद केसरी सर्जा आठ हजार पाचशे अभिजित भैया पवार यांचा आठ हजार पाचशे सर्जा वेगाचा शेवट हा सुद्धा या मैदानाला शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. या सर्व नंदी आणि आणखी भरपूर नंदी येणार आहेत. संभाजी संभाजीनगरचा लखन येईल, बब्या येईल, भरपूर काही बावधानचा लक्ष येईल, भरपूर नंदी या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. त्यापैकी आपल्याला हे संभावित पहिरे वाटतात मित्रांनो. ह्या सर्व नंदींना आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. मागे सुद्धा वडगाव हवेलीला जे मैदान झालं होतं, आता त्या त्यानंतर त्यांनी बरेच काही त्याच्यामध्ये चेंजेस केले आहेत. फाटीची साईज सुद्धा मोठी केलेली आहे. मागच्या वेळेस सांगितलं होतं मी, कारण एकदा फाटीची साईज खूप छोटी होती. आणि विठ्ठल नानासाठी हे मैदान खूप लकी मानलं जातं. मी परत परत का सांगतो, कारण शंभर टक्के ते जे हा गुलालात राहणार आहे आणि त्याचा पायरा सुद्धा टॉपचा असणार आहे. या सर्व नंदींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, सर्व गाडा मालकांना सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मैदान एकदम म्हणजे कुठेही डाग न लागता असं पार पडो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमचा निरोप घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.